अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. दोन सप्टेंबरला श्रावणातील शेवटचा सोमवार आहे आणि याच दिवशी पिठोरी अमावस्या आलेली आहे. या पिठोरी अमावस्याला दर्श अमावस्या तसेच सोमवती अमावस्यासुद्धा म्हटलं जातं, कारण ही अमावस्या सोमवारी आलेली आहे आणि सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच या दिवशी बैलपोळासुद्धा आलेला आहे. यावेळी एकाहत्तर वर्षानंतर श्रावण महिन्यात हा दुर्मिळ योगायोग तयार होत आहे. विशेष म्हणजे पहा, श्रावणाची सुरुवात जी आहे ती सुद्धा सोमवारी आणि समाप्ती सुद्धा सोमवारी होत आहे. यामुळे हा दुर्मिळ योग जो आहे तर तो तयार होत आहे. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात आपण शिवशंकर आणि माता पार्वतीची भक्तिभावाने पूजा करत असतो. ही पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आपण या श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत हे करत असतो. आणि आता दोन सप्टेंबरला श्रावणातील पाचवा सोमवार आहे आणि या दिवशी अमावस्यासुद्धा आलेली आहे. तर मग या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत करावं का, तसेच या दिवशी पूजा करावी का, केस धुवावे का, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा शेवटचा श्रावण सोमवार असणार आहे आणि या दिवशी अमावस्यासुद्धा आहे. जरी अमावस्या असली तरीसुद्धा आपल्याला या दिवशी सोमवारचं व्रत हे करायचं आहे. ज्या प्रकारे आपण चार सोमवारचं व्रत केलं त्याच प्रकारे या पाचव्या सोमवारचं व्रत करायचं आहे आणि विधिवत भगवान शंकराची पूजा तुम्हाला करायची आहे. जरी अमावस्या असली तरी सुद्धा हे व्रत तुम्हाला करायचं आहे. या पाचव्या श्रावण सोमवारची शिवमूठ आहे ती आहे सातू आहे. हे सातू कोणते घ्यावे? सातू हे गव्हाचेही असतात आणि तांदळाचे सुद्धा असतात. तर आपल्याला सातू हे तांदळाचे अर्पण करायचे आहेत. तसेच बघा, आपण अमावस्येच्या दिवशी केस सुद्धा धुत असतो. या दिवशी स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून या दिवशी सोमवार आलेला आहे. त्यामुळे अमावस्या असली तरीही केस धुवायचे नाही. आपण चारही सोमवारी केस धुतले नाही म्हणून या पाचव्या सोमवारी सुद्धा केस धुवायचे नाही. तसेच या पाचव्या श्रावण सोमवारच्या दिवशी सोमवती अमावस्या आलेली आहे. जेव्हा अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्याला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. सोमवती अमावस्या ही वर्षातून एकदा किंवा दोनदाच येते. ही अमावस्या अतिशय महत्त्वाची मानली जाते.
सोमवती अमावस्याला पाच कणकेचे दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवाला अर्पण करायचे आहे. तिथे तुम्हाला प्रज्वलित हे पाच दिवे करायचे आहेत. सोमवती अमावस्याच्या दिवशी दीपदान करायला खूप महत्त्व दिलं जातं. हा दिवा लावल्याने जीवनातील अंधकार हा दूर होतो, यशाचे मार्ग खुले होतात, भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात. यामुळे आपली इच्छित मनोकामना पूर्ण होते. म्हणून तुम्हाला सोमवती अमावस्याच्या दिवशी पाच दीपदान तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊन तुम्हाला करायचं आहे. दिवसभरामधून तुम्ही कधीही हे पाच दीपदान करू शकता. कणकेचे दिवे तुम्हाला बनवायचे आहेत आणि तिथे हे दिवे नेऊन तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत. तसेच या सोमवती अमावस्याच्या दिवशी दुधाचे उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला नजर लागलेली असेल, नजर दोष दूर करायचा असेल, बऱ्याच वेळा बघा आपल्या मुलांना नजर लागत असते, मुलं हे सतत किरकिर चिडचिड हे करतच असतात. अशा वेळी बघा या सोमवती अमावस्याच्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अमावस्याच्या रात्री तुम्हाला मुलाच्या उशाजवळ तुम्हाला ग्लास ग्लासामध्ये तुम्हाला दूध हे ठेवायचं आहे. रात्री तुम्हाला मुलं जेव्हा झोपतात ना तेव्हा तुम्हाला ग्लासामध्ये तुम्हाला दूध ठेवायचं आहे आणि सकाळी अंघोळ करायची आहे उठल्याच्या नंतर आणि बाबळीच्या झाडाला हे दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे. असं केल्याने कितीही वाईट नजर ही दूर होते. यामुळे हे उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुमचा एखादा व्यापार असेल, ते चांगला चालत नसेल तर यासाठी तुम्हाला सोमवती अमावस्याच्या दिवशी तुम्हाला शिवलिंगावरती तुम्हाला दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याच्यातलं थोडं दूध तुम्हाला अर्पण केलेलंच तुम्हाला तिथे दूध तुम्हाला थोडंसं त्यातलं दूध तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. अर्पण केलेलं शिवपिंडीवरचं दूध तुम्हाला इकडून असं अशोक सुंदरीच्या तिकडून ते दूध जाते ना, तिथून तुम्हाला थोडंसं दूध परत घेऊन त्याच तांब्यामध्ये टाकायचं आहे, तांब्याच्या तांब्यामध्ये, आणि आपल्या घरामध्ये थोडंसं शिंपडायचं आहे. आपला जिथं व्यापार आहे, जिथं दुकान आहे तिथंसुद्धा आपल्या ते दूध थोडं थोडं शिंपडायचं आहे. असं केल्याने आपल्या व्यापारामध्ये वाढ होऊ शकते. त्यामुळे हे उपाय तुम्हाला सोमवती अमावस्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. शिवलिंगावरती तुम्हाला हे दूध हे अर्पण करायचं आहे त्या दिवशी. हे अतिशय प्रभावीशाली उपाय आहेत, हे छोटे छोटे आहेत, ते तुम्हाला करायचे आहेत. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हे करायचं आहे आणि त्या दिवशी तुम्हाला उपवास करून व्रत करायचं आहे. ज्या प्रकारे आपण चार सोमवारचं व्रत केलं याच प्रकारे तुम्हाला या पाचव्या सोमवारचं सुद्धा व्रत करायचं आहे. अमावस्या असली तरी सुद्धा तुम्हाला व्रत करायचं आहे आणि केस अजिबात तुम्हाला धुवायचे नाही. आपण चार सोमवारी नाही धुतले तर या पण सोमवारी धुवायचे नाही. श्री स्वामी समर्थ.